नमस्कार, S News महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राजेश बनसोडे यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड. शिराळा तालुक्यातील पणुंब्रे वारुणगावचे सुपुत्र राजेश लक्ष्मण बनसोडे यांची पोलीस खात्याअंतर्गत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने पोलीस उपनिरीक्षक या पदासाठी खात्याअंतर्गत घेतलेल्या परीक्षेचा निकाल नुकताच लागला. त्यात त्यांची निवड पोलीस उपनिरीक्षकपदी झाल्याबद्दल सिद्धार्थ तरुण कला क्रीडा व मित्र मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. राजेश बनसोडे हे गेले 34 वर्ष झाले पोलीस सेवा दलात काम करत असून त्यांनी उल्लेखनीय काम केलं आहे. सध्या ते डोंबिवली येथे विष्णुनगर पोलीस ठाण्यात रुजू आहेत. 34 वर्ष झाली ते सेवा बजावत खात्याअंतर्गत 2013 साली MPSC परीक्षा दिली होती. नुकतीच त्यांची पोलीस उपनिरीक्षक म्हणून निवड झाली. पोलीस विभागातील 34 वर्षाची नोकरी करत असताना अनेक वेळा कडू प्रसंगांना सामना करावा लागला. कामकाजातील आव्हाने, शारीरिक अडचणी या सर्वांना मात देत त्यांनी हे यश संपादन केलं. त्यांच्या या यशाचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी सिद्धार्थ तरुण कला क्रीडा व मित्र मंडळाच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मंडळाचे माजी अध्यक्ष आकाराम बनसोडे, विद्यमान अध्यक्ष राकेश बनसोडे, खजिनदार प्रथम बनसोडे, सदस्य राम बनसोडे, सागर बनसोडे, श्रीकांत बनसोडे, गणेश बनसोडे, आयुष्य बनसोडे उपस्थित होते.